नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेथीच्या पराठ्यांची रेसिपी बघणार आहोत आणि त्यासोबतच आपण एक नवीन अशी चटणीची पण रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपीकडे वळूया, पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर यासाठी आपल्याला मेथी स्वच्छ धुवून आणि बारीक अशी कट करून घ्यायची आहे आणि कट केल्यानंतर आपण त्याला साईडला ठेवून देऊया आणि त्यासाठी आता आपण आधी चटणीची तयारी करून घेऊया. तर इथे चटणीसाठी मी टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कारण की दरवेळेस जे आहे दही वगैरे अवेलेबल नसतं, तर पराठ्यांसोबत जर आपण चटणी बनवली तर आपल्याला सोपं जाईल आणि लोणचं वगैरे पण आपण घेऊ शकतात. जर आंबट असेल तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंबट असं खूप खावंसं वाटतं, तर त्यासाठी मी इथे टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता टोमॅटो कट केल्यानंतर तेलामध्ये सोडून दिलं, छान असं परतून घेतलं आणि नंतर थोडेसे शेंगदाणे सोडले. तर इथे फक्त आपण डाळवं पण घालू शकतात. मी इथे थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं डाळवं दोन्ही घातलेलं आहे, आपण एक पण घालू शकतात. त्यासोबतच थोडीशी अद्रक, लसण आणि कढीपत्ता घातलेला आहे. ते छान असं मीठ टाकून आपल्याला परतून घ्यायचे. तर आता आपण पराठ्यांचा जो मसाला आहे तो तयार करून घेऊया. तर त्यासाठी खूप सारा लसण, आलं आणि आपली हिरवी मिरची, जर आपल्याला लाल तिखट करायचं असेल तर आपण लाल तिखट घालू शकतात. हिरवी मिरची मी इथे घालून घेतलेली आहे, खूप साऱ्या प्रमाणात जिरं घातलेलं आहे. छान असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला आपण जे पीठ काढलेलं आहे ना, आता पिठाचं प्रमाण आपल्याला असं घ्यायचं आहे. सपोज आपण 2 वाटी जर गव्हाचं पीठ घेतलं असेल ना, तर 1 वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे आणि अर्ध वाटी आपण ज्वारीचं घेऊ शकता जर असेल तर, नसेल तर स्किप करू शकता. मग त्याच्यामध्ये हळद घालायची, थोडंसं तिखट, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि जी मेथीची भाजी आपण धुवून ठेवली होती ना ती घालून घ्यायची आहे. तर सर्वात आधी पाणी नाही घालायचं आहे, पिठामध्ये जेवढं मळलं जाईल ना तेवढं मळून घ्यायची आहे, नंतरच थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जेणे की छान असा आपला पिठाचा गोळा तयार होईल, बाइंडिंग छान होईल आणि पराठे करायला पण आपल्याला सोपं जाईल. तर छान असं एक जीव आपल्याला करून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण ओवा पण घालू शकतात आपल्याला जर आवडत असेल तर, आणि बटाटं पण घालू शकतात. बटाट्याने काय होतं, अगदी छान असे ठिसूळ होतात आपले पराठे. तर मी इथे मी पण बटाटे घालून घेतलेले आहे. तर बटाट्याने अगदी छान असं त्याला चव येते. आपण नक्की ट्राय करून बघा, खुसखुशीत होतात अगदी बटाट्यांमुळे. तर मी इथे 3 जे आहे बटाटे छान असे मीडियम साईजचे घालून घेतलेली आणि मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला पाणी जर लागत असेल तर थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला त्याला पिठाचा गोळा तयार करून ठेवायचा आहे. आता आपण चटणी जी आपली थंड झालेली होती ना, आता ती मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. सर्व आपण तेव्हाच घालून घेतलेलं होतं मीठ वगैरे सगळं. तर आता आपण त्याला छान असं फिरून घेऊया. थंड झाल्यानंतरच फिरवायचं आहे, नाही तर आपलं पूर्ण जे आहे ते मिश्रण बाहेर येऊ शकतं. आता मी काय केलं, तेच पातेल्यात दुसरं पातेलं न घेता त्याच पातेल्यामध्ये थोडंसं तेल घातलं, जिरं मोहरी घातलं आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता पण घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे ह्या चटणीमध्ये तिखट घातलेलं आहे. तर तिखट आपल्याला तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चा फ्लेवर येणार नाही आणि चटणीला कलर पण छान येईल. तर ते छान असं तडका दिला ना आपण, तर ती चटणी पिसलेली आपल्याला सोडून द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लगेच आपल्याला आता पराठ्यांची तयारी करायची. गरमागरम आपण ह्या चटणीसोबत पराठे सर्व करू शकतात. अगदी छान असे पोट भरून जातं मुलांचं. तसे मुलं भाजीपोळी खात नाही, पण असं पराठा चटणी खूप आवडीने खातात. तर मी आता छान असं पोळपाटला तेल लावून घेतलं. जर आपलं पीठ चिटकत असेल तर आपण पॉलिथिन पण घेऊ शकतात लाटण्यासाठी. तर मी इथे पोळपाटला थोडं तेल लावलं, पीठ लावून आता त्याचा पराठा लाटून घेते. तर मी पराठ्याला पण मधून थोडंसं तेल लावून घेते. नेहमी गोल वगैरे पराठे खाऊन मुलं कंटाळा करतात, तर ट्रायंगल शेपमध्ये जर बनवलात तर त्यांना काहीतरी वेगळं वाटतं आणि ते आवडीने खातात. तर मी आज थोडासा ट्रायंगल शेपचा बनवून बघते. मी पण फर्स्ट टाईमच बनवते ट्रायंगल शेपचा, तर मला काही एवढा व्यवस्थित त्याचा शेप जमला नाही, म्हणून मी काय केलं, ॲज it is त्याला असं लाटून घेतलं आणि लाटल्यानंतर चाकूच्या साहाय्याने छान असं त्याला ट्रायंगल करून घेतलं. म्हणजे वेगळा शेप जर असला ना तर मुलांना पण खाण्यास इंटरेस्ट येतो. म्हणून मी काय केलं, थोडंसं जे साईडचे हे होते ना त्याचे काठा वगैरे ते कट करून घेतले, म्हणजे त्यांनी आपल्या पराठ्याला ट्रायंगल शेप येऊन गेला. तर आपण गोल पण करून घेऊ शकतात झटपट असा, आणि जो आवडत असेल तो करता मुलांना, समजा मग मुलं आवडीने खातील. तर छान असा आता आपण तवा एका साईडला आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. तर इथे आपण तूप पण लावू शकतात. मी तेलामध्येच भाजून घेतलेले आहे पराठे. जर तूप आवडत असेल तर तूप पण घेऊ शकतात. तर मी छान असं तेल लावून घेतलं ना, आता पराठ्याला आपल्याला खालून वरून तेल लावून छान मवागे गॅसवर त्याला भाजून घ्यायचे आहे. असे छान असे खरपूस आपले हे पराठे तयार झालेले आहे. तर आपण ह्या अशा वेगवेगळ्या पद्धतीने तयार करून देऊ शकतात, मुलं पण आवडीने खातील. तर चटणीसोबत गरमागरम लोणचं, केचप वगैरे मुलांना जे आवडेल त्याच्यासोबत आपण हे सर्व करू शकतात. तर अगदी हेल्दी अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की आपण ही रेसिपी ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने मी पराठा चटणीसोबत सर्व केलेला आहे. अगदी छान असा खरपूस आपला पराठा भाजलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.